Republican Party of India Gavai गटाच्या महिला गटाच्या वतीनं एका महिलेची फसवणूक झालेली असून गेल्या 6 महिन्यांपूर्वी या संदर्भामध्ये पोलीस अधीक्षकांना निवेदन देण्यात आलं, परंतु कुठलीही कारवाई न झाल्यानं जिल्हाधिकाऱ्यांवर बेमुदत उपोषण करीत असून या व्यक्तीवर कलम 420, 406, 504, 506 प्रमाणे गुन्हा दाखल असलेल्या प्रशांत बापूसाहेब चव्हाण या आरोपीला त्वरित अटक होणं करण्यात यावी आणि राहुरी पोलीस स्टेशनमध्ये 16 डिसेंबरला 420, 406, 504, 506 या अंतर्गत प्रशांत चव्हाण या व्यक्तीवर गुन्हा दाखल झाला असून अद्याप हा आरोपी राजरोसपणे फिरत आहे. संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना त्याची माहिती देऊन देखील त्याला अटक करत नाहीत. या गुन्ह्यामधील दाखल होऊन अनेक 6 महिने उलटून देखील या आरोपीला जर त्वरित अटक केली नाही म्हणून आज जिल्हाधिकाऱ्यांवर बेमुदत आमरण उपोषण करण्यात आलं असून जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत उपोषण चालूच असणार उपोषणकर्त्यांनी सांगितलेलं आहे. यावेळी उपस्थित महिला आघाडीच्या ज्योती फ्रान्सिस पवार, सारिका गायकवाड, कावेरी भिंगारदिवे, ज्योती साठे, जयश्री गायकवाड, सुवर्णा साळुंखे आणि बहुसंख्य महिला यावेळेस उपस्थित होत्या.
ऑफ इंडिया महिला आघाडीच्या वतीने आज आम्ही SP कार्यालयासमोर उपोषणाला बसलेलो आहोत. राहुरी पोलीस स्टेशनमध्ये 320, 504, 505 प्रमाणे 5 ते 6 महिन्यापूर्वी गुन्हा दाखल झालेला आहे. त्या गुन्ह्यात त्या व्यक्तीने एका विधवा महिलेकडून 10 लाख रुपये घेतलेले आहेत जागा देण्यासाठी आणि तो तिचे पैसे घेऊन फरार झालेला आहे. त्या व्यक्तीवर 16/3/2024 रोजी गुन्हा दाखल झालेला आहे. गुन्हा दाखल होऊन 7 ते 8 महिने झालेत, अजूनपर्यंत तो व्यक्ती मोकाट फिरत आहे. जोपर्यंत त्या व्यक्तीला अटक होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही.